साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 55व्या स्मृतिदिनी साकेत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न. शेतकरी, शेतमजूर, श्रमिक यांच्या वेदना आपल्या साहित्यातून मांडणारे, बहुजनांच्या हक्कासाठी आयुष्यभर लढा देणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 55व्या स्मृतिदिनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, सोलापूर येथील पूर्णाकृती पुतळा परिसरात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 55व्या स्मृतिदिनी विविध स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून साकेत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिरात साधारण 57 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी साकेत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक गोविंद दादाराव लोंढे, प्रमुख सल्लागार मिथुन लोखंडे, शाहरुख मुल्ला, उत्सवाध्यक्ष विवेक कसबे, धनराज लोंढे, ओंकार लोंढे, अजय सिरसाट, सैफन देवकुळे, संकेत शिंदे, शंभू ढवरे, शुभम लोंढे, कृष्णा शिरसाट, प्रदीप देडे, रोनक लोंढे, गणेश कांबळे, समाधान मोरे, समर्थ लोंढे, यतिराज शिवसारण, वैभव धडे, अमित लोंढे आदी उपस्थित होते.